एका इलेक्ट्रिक स्कूटरने पेट घेतल्यानंतर अग्निशामक दल तिथं उपस्थित झालं, परंतु त्यांची प्रोसेस पाहून अनेक लोक हैराणच झालेले आहेत. असं या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पुण्यातील संत तुकाराम नगरमध्ये ही घटना घडली. एका इलेक्ट्रिक गाडीने पेट घेतल्यानंतर तिथं अग्निशामक दल हे उपस्थित झालं, परंतु त्यांचा भोंगळ कारभार बघितल्यानंतर अनेक नेटकऱ्यांनी तक्रारी नोंदवलेल्या आहेत.
कुठला सांगता येत ना, पाणी टाकलं.
एकतर त्यांना पाण्याची पाईप लवकर चालू करता येईना, पाईप चालू झाली तर दुसरीकडे पाण्याची पाईप कुठेही निघू लागली. अग्निशामक दलाने नेहमी सतर्क राहिलं पाहिजे. जर यापेक्षा परिस्थिती क्रिटिकल असेल तर असं वागून जमणार नाही, अशा कमेंट्स लोकांच्या आलेल्या आहेत. त्यानंतर पथकाने आग विझवली. इलेक्ट्रिक बाईकचा वापर आता दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे, परंतु इलेक्ट्रिक बाईकमध्ये कधी काय होईल हे सांगता येत नाही, अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. इलेक्ट्रिक बाईक पेटल्यानंतर हे पथक तिथं आलं, परंतु त्यांचा कारभार पाहून अनेक लोक हैराण झाले, कारण की अग्निशामक दलानं नेहमी सतर्क राहिलं पाहिजे, त्यांची प्रोसेस नेहमी फास्ट असली पाहिजे, अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.